गाड्या सुटल्या. पंच्याहत्तर सुटला या मैदानातला आणि पंच्याहत्तर मध्ये सात जण पळतात, सात जणांच्यात लढत चालू आहे. पंच्याहत्तर पळतोय अड्याल संभाजीनगर, पड्याल काझड. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. बैल पळतातो परंतु बैलाला बैल पुरला पाहिजे. सामान्यचा बैल आज या ठिकाणी बैलाला बैल पुरला आणि मोठ्या मैदानात गटपास ठरला. गट क्रमांक पंच्याहत्तरचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी हबीब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दूल, तळेगाव, छत्रपती संभाजीनगर या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचा त्यावर बसल्या शाकीर भाईचा हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पळाली. शेटफळकरांचा वकिलाने त्यांच्यासोबत छत्रपती संभाजीनगरकरांचा सम्राट. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र.